ये भैया बघा, हेल्मेट घालून फोटो करता. लायकीच नाही बाई. चल जाऊ, चल डायरेक्ट घरा. हा.
बंगला आहे तो विजय माल्याचा.
मस्त. चल, लग्नासाठी आणशा का प्रजेशील बाई तू वेस्ट साइड मधल्या. झाला तुला बोल भैया, ये क्या बोला तेरे को?
ये बोला एलबी साधो, इसका चाचा का लड़का है.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता मी चाललो चिकन आणायला. बरेच दिवसांची चिकन भेटणार आहे म्हणा, कारण आमच्या इथे सप्ताह चालू होता, तो उपास होता माझा. तर चला आता जाऊ आपण चिकन आणायला. आज ताव मारू चिकन वर. आल्यावर आता चिकन घेवाला. आजच सप्ताह उठले म्हणून गर्दी नाही चिकन वर. बाय, चिकन भेटेल का? चिकन चिकन कला चिकन घेतला ना. आता आलो मेडिकल मध्ये गोळे औषधा घेवाला. ॲप्लिम 10 दे ना, तीन दे तीन.
कितना पानी है?
चिकन बिकन आणला घरी आणि जेवून बिवून झोपलो मी. आणि निहालनी फोन केलेला, आता 4:20 झाल्यान ना. आता जाऊ आम्ही कुठेतरी बघू फिरायला जाऊ. आता पहिले जाऊ पेट्रोल टाकायला. निहालला घेतो, पेट्रोल टाकायला जातो. बघू आता गाडीन पेट्रोल असला तर ठाण्याला टाकतो, नाही तर इथं टाकायला लागेल. यश शेट आला. चल, येते का? काय आले? यो बघा, निहाल शेट आला, यशचा भाऊस आहे यो. चला, काय जाऊचा बोल.
चल काय पण.
क्या दवाखला जाऊ का?
चल.
पहिले पेट्रोल टाकायला जावं लागेल. हे बघा, गाडीला दोन्ही ब्रेक फेल तरी पण आम्ही चाललो. ब्रेक टाकून गाडी चालवतो. टाकू रे बाई. हे बघ, फुल ब्रेक दाबल्या. यो बघ, यो पण फुल ब्रेक दाबल्या. टाकू बघा का वाट लागलीच ते आता आमची. आम्ही चाललो डायरेक्ट सरळ सरळ ना, समोरच पोलीस होत. नशीब बघलं पोलीस. थांब बाई, बाजूच्या रॉंग साईड चाललो, जरा प्रॉब्लेम होते जावाला. गंचा रस्ता बघ बाई. फाईन लागतीच ती आता डायरेक्ट 7,000ची.
माहित आहे म्हणून.
लायसन्सचं 5,000, हेल्मेटचं 2,000. आणि जर पेपर म्हणलंस तर त्याची भीती भरतीच ते त्याचं भरोसा. बाई, चांगले बाबा, आजच्या बरं रस्ता आणशात जाऊ आता. अरे आज संडे आहे तरी पण चेकिंग आहे, काही समजायचं नाही. संडेला आराम करा ना मस्त. उतार तू माकर, उतार तू. कशी कशी गाडी करायला लागते बघा. पोलीस चेकिंग आहे ना सध्या, इयर एंडिंग आले, केव्हा संपते काय माहिती पोलीस चेकिंग. आपल्या इकडे बरं बाई, भिवंडी पोलीस नाही अडवू शकत आपल्याला. मग का आरटीओ वाली तर अडवू शकते आम्हाला. डवकला चाललेलो आता आम्ही, तर बरं कोलशेतच्या रस्त्यांशी चाललो होतो. बरं कोलशेतला पण थोडासा थांबू. चला आता.
यो बघा, इथून आता ब्रिज बनल आमच्या इथून तर डायरेक्ट कोलशेतला. ए, काय चालले पुरं? थांब. ये भैया बघा, हेल्मेट घालून फोटो करतान कसा काम. ए थांबणार, मधीन नको येऊ. हेल्मेट घालून फोटो करतान बघा कसा. बाई, आपण पण करायचा का हेल्मेट घालून फोटो क?
आता जाता काल्हेरला, मस्त प्रॅक्टिस आहे आमची.
कबड्डीची क? तुझा तोड नाही बाई, तू जाशील पण. ती बघ, त्या होरका परले तो बघ तिकडं. हेल्मेट घेऊन फोटो करतान.
भैया मी पुरा गाजवते.
चला फिरू. चला तिकडं, तिकडे येईन सर पांड्या बीर पांड्या येईन, चला तिकडं. बाई, लाईक करायला सांग.
भाई, लाईक करो, सबस्क्राईब करो और कुछ भी करो भाई.
भाई, हिंदी नाही, मराठी, आपली भाषा बोल, आगरी.
लाईक करा भाई, सबस्क्राईब करा आमच्या भाई भावाच्या चॅनलला भाई.
शेअर करायला सांग.
शेअर पण करा, कमेंट करा.
कमेंट पण करा. हा ना, इंस्टाग्रामवर फॉलो पण करा.
भाई, होऊन जाऊन दे भाई, 1K भाई, जवळचे पतीला जाऊ.
बारीक पोरांचे शेलायला जावं का आता?
हो भाई, बारीक बारीक पोरांनी.
भैया बघा, बारीक ओले एकटाच आहे, खेळते तिथं. बारीक पोरांच्या वतीने खेळते. बाई, तू खेळू शकते.
जाऊ.
उठो कोणला तरी. ए थांब, आरखा मोडतील. कोलशेत निघलो आता आम्ही. आता चाललो मॅकडीला. खावला काहीतरी, पेट पूजा करू पहिले ना, जाऊ लगे इथं. काय जाऊ जरा दवकला, दवकला, दवकला जाऊ आता. आता नाही म्हणजे नंतर जाऊ, खाऊन पिऊन जाऊ. बाई बघा कशी स्टाईल मारते आरशा समोर. मेकअप करायला आले. तो भरपूर लागला तो बघा आता. माखले ना, धूल उडते आमच्या इथं म्हणून केस सेट करते बघा आता. तशी पोरींच्या वरचं नखरं नाही जात. चला उठला, चला. आता पोचलो आम्ही मॅकडीन, आता जाऊ आतमध्ये. बाई बघा इथं चालत चालले. ए, मेकअप करून होली का? मेकअप करून होली का?
मेकअप करत पण नाही.
<laughs> मेकअप करत होता ना त्या आरशान बघून.
केस नीट करत होतो.
मेकअप पण करत होता. देस बाई, वापर मोठा मोबाईल. चला, तू येते का ऑर्डर देता? नाही, तो स्कॅनर ये रे बैला. स्कॅनर पहिले यो स्कॅनर.
समजस काय नाही यो.
हा, त्याच्यावर हा दाबते या. आज ती दाब जरा, प्रेमान दाबायला लागते. हा, आता पहिला शब्द आहे ते एम, एम, एम टाक एम. थांबा, जाऊ दुसरं बघून सांगतो, दुसरं मना पण नाही माहिती. 8534.
Four centre.
99. हा, ओके कर. हा, तुला काय लागते?
मला पाहिजे योजन.
येन योज आहे ना बाई, सॉफ्टी वाला. जेते.
नको नको नको, तो बरोबर आहे नॉर्मल.
तोच लागते. आईस्क्रीम वाला जे ना, आस्कूट पण खा बाई. म्हणजे तू काही पण नको दाबू, थांब बाई, मी दबताव लागला असतं. मी सांगेन तसा दाबू. View my order, not today. Donation नको देऊ, नॉट बरं. पेड काउंटर पहिली बघ आता चिठ्ठी येईल बघ. जामदे सोड, चिठ्ठ्या संपल्या ना त्यांच्या. 76 ऑर्डर नंबर लक्षात ठेवा. ऑर्डर घेवायला दे आता बाई, तिचा पण डोका खाला. समजला ना आता कशी ऑर्डर देवाची? पैसे आहे देवाचं, ऑनलाईन असतील तर त्या पण स्कॅनर येते. हा, आतापासून लक्षात ठेव.
आम्ही गरीब लोक आहो, आम्ही इकडे पहिल्यांदा आलो.
बाई तुम्ही गरीब लोक, माझ्या घरचे शिकून दे सगळा. सगळा शिकवीन बाई तुला. तू शिका जा, बोल अजून.
नाही, नाही, अजून काही.
KFC ला ऑर्डर द्यावाला शिकू बाई. आपण सगळा करून बसलो, स्टारबक्सला, KFC ला, मॅगडीला, सगळा. बाई, फिरून फिरून दमलो आपण. चल आता माझा ऑर्डर देऊ, चल. अरे माझा देवाचा बघू आता, शिकवलं याला ऑर्डर देवाला येते का नाही बघू आता. जमल ना?
त्यांचा.
म्हणा ग. हा हा व्ह्यू नाही का? Complete order, pay counter, pay counter. ए बाई, जमते आता बाई. यो बघा, याचे ऑर्डर कंप्लीट झाले ना. यो ते हे काय ते नंबर असते, नंबर प्लेट असते, ती घेऊन फिरते इथे तिथे. याला बरं ऑर्डर पण घेऊन फिरलं ना इथे तो. ना आता माझी ऑर्डर देतो. गर्दी आहे इथं. याचे ऑर्डर तर आले पण माझे ऑर्डर अजून आली नाही, म्हणून याला पण मी थांबवले. बाईची इच्छा होते तसं खावाची, माझी पण इच्छा होते तशी खावाची. याचा पण ऑर्डर पण खात नाही. माझा ऑर्डर वेगळा आहे आणि याचा ऑर्डर वेगळा आहे म्हणून. बाई कवा येईल विचार कोणला. हे बघा, खरोखर इतराला गेला लगेच. बाई इथं तोड नाही, डॉन आहे बाई, आलीचा डॉन आहे. पण कसं सांगतान रे?
काय माहित, त्याला समजलं नाही, बोलते पेमेंट झाला का बोलते.
पेमेंट होला बरं. आता माझा पण ऑर्डर जे. चल बाई, ताव मार. नको थांब बाई, शेल्फ्या करायच्या आज अजून. शेल्फ्या म्हणजे का माहिती आहे का?
स्नॅप.
स्नॅप, शेल्फ्या. आता आल्यावर आम्ही दवकला ना, इथं गुरुवारचा या रविवारचा बाजार भरले. चल ये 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 ये. तिथं खाली रविवारचा बाजार भरले म्हणून आता आल्यावर आम्ही वरती फिरला नाही म्हणून अख्खा जेवत घरान साबणाशी हात नव्हते ना. या शॅम्पू काही, या शॅम्पू नाही, सॉरी, काही या फेस वॉश आहे जेवण थोडं वाला आले का. Hand wash, hand wash, sorry, hand wash. दोघांचे पण डोक्यांशी लिंगलेला. यो बघा परत तिसरी वेळा काय, तिसरी वेळा दवाची.
पाहिजेच, हात साफ राहिला पाहिजे.
<laughs> चौथी किती वेळा अजून धावशील रे? आता आलतो आम्ही फ्रेश व्हायला. मोबाईल बघा सव्वा 11 असे पकडले. चला गेला आता हात वालवाला. रुमाल किशा नसते तरी पण हात वालवाला हे मछलीशा जातात लोक. काय बोलायचं आता याच्याशी, नीट हात वालत पण नाही तरी पण जातात. बाई बस जे बस.
चल चल निघ चल. आता पार्क मध्ये आलतो आम्ही, तर यावेळी सांगताना काय अलाउड नाही, म्हणजे अलाउड नाही आम्हाला. चला आता जाऊ भाई, चल निघू, चल. ती लायकीच नाही भाई, चल जाऊ, चल डायरेक्ट घरा. यो सांगते का वरती बंगला आहे तिथं, तो बघा तो बंगला आहे. अरे ते का त्या करू का बुक?
नको, राहून दे.
<laughs> बोल.
काही नाही.
बोल बोल.
नको.
आखी डिटेल मध्ये दाखवते बघा आता ये साईडच्या म्हणा सांगते यो बंगलाच आहे. पाहिजे का बोल तुला?
नको.
बंगला नाही बाई, त्या सीड्यांचा बिड्यांचा काहीतरी असेल त्या, बंगला नाही बाई तो. खिडक्या बिरक्या दिसतात का बघ.
बंगलाच आहे तो.
हा.
बंगला आहे तो विजय माल्याचा.
मस्त.
इकडे रे तो चालू.
चल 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 बाई, चल जाऊ चल.
आम्ही हेलिकॉप्टर मध्ये बुक करून दे. हेलिकॉप्टर उतरवता का या?
यो बा या हेलिपॅड बनवले ना, आपला हेलिकॉप्टर येला या. इथंच भटकते बघा. ए इकडे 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 इकडच्या जातात त्या तरी माहिती आहे का? किती वेळा आले रे तू बाई इथं?
मी वरती येत नाही, आता खालती गावात.
खाली त्या बाजारात काम असते का ते शॉपिंग करायला? परशीला सरकत जाशील, आवरा चालत नाही जावाचा, ते खाली पार्किंग आपल्याला आयात जावाचा. इकडे इकडे बाबा, इकडे जावाचा आपल्याला. भाई पुरं पुरं जात जाऊ नको बसाशीला या. बघा आज इथं रविवारचा बाजार भरले ना, आमच्या इथं त्या दिवशी गुरुवारचा बाजार भरलेला. शॉपिंग करायला येवाचा असेल तर या इथं, पण आमच्या बाजारात त्याच्यापेक्षा जास्त डिस्काउंट भेटेल. इथं डिस्काउंट बिस्काउंटची नाटकं नाही चालणार. इथं डायरेक्ट जी प्राइस सांगतील ना ते प्राइस मध्ये घेवायला लागेल तुम्हाला. तिला सांगलं इथं सेल लागले तर डायरेक्ट गेला परफ्यूम घेवाला. कंचा लागते बोल बाई. यो जे ना बाई, यो
ते नको.
काचाचा आहे यो?
मिलियन.
बार यो बार.
मिलियन आहे.
हा.
मिलियन आहे बघा, बोललो का?
मिलियन. बाई तुम्ही वापरता, आम्ही वापरत नाही, आमच्या अंगाला वास मरते ना. कंचा पाहिजे बाई, तसा नाही वास देत माहिती आहे का, आता मरतान.
आता नाही पण असं माझे.
तसा नाही लोक यूज करीत. पोरींचा तो पोरींचा लग्नात आणशा का प्रजेशील बाई तू वेस्ट साइड मधल्या छपरी वाटशील ना. चौक मधून पण आम्ही निघलो आता घरी जावाला. आता निहालला सोडतो घरी, आम्ही पण जातो घरी. आता आल्यावर फला घेवाला बालकुम नाक्यावर. भैया ऐकर ब्लॉग ले रहा हूँ. हाय.
हाय भाई, दुनिया का सबसे महंगा दुकान.
हाँ.
दुनिया का सबसे महंगा दुकान में आए हो आप.
<laughs> मॉल में आया हूँ, मॉल में. भैया ने जोक मारला. डालिम दो डालिम. और सफरचंद कैसा है?
ये 100 है, 180, 200, 220, 240.
अलग अलग है क्या? ठीक है, डालिम में दे सिर्फ. झाला तुला बोल भैया, ये क्या बोला तेरे को?
काही नाही.
ये बोला एलबी साधो, इसका चाचा का लड़का है.
<laughs> खरंच कर.
जाम भारी जोक मारला रे. पोलीस चेकिंग असेल ना अजून आया? किती किलोचा आता? 5.5.
5.5.
सांगते का फेसबुक वर व्हिडिओ बनवीत जा, व्हायरल जातील. बोल भैया, क्या?
फेसबुक पर वीडियो बनाओ, यूट्यूब पर कुछ नहीं रखा है. यूट्यूब पर पहले फेसबुक पर ग्रो करवा लो, उसके बाद यूट्यूब पर बनाना.
आ गया.
ठीक.
ठीक है, चलो, चल रही है.
फेसबुक पे.
ये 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 ये.
तो अपना चैनल का नाम बोलो, तुम्हारा सब्सक्राइब कर देगा. अपना चैनल का नाम बताओ.
Shubham Patil 6667.
हॉटस्पॉट खोलो.
हाँ.
हॉटस्पॉट खोलो कर.
हॉटस्पॉट नहीं, हॉटस्पॉट रहता है वो. नेट नहीं है क्या?
क्या?
नेट नहीं है?
नहीं, डाटा खत्म है.
हा क्या? तुला भैयानी येरा करीन घेतले आता. अरे चल, लिंक चल र. भाई ऐकतच नाही माझा, काय बोलू आता. आता फेसबुक ओपन केले, माझा डाटा संपवते. काय बोलू आता, हॉटस्पॉट घेतले. ए न्यू चल. भैयानी ज्ञान दिला का तुला?
ते फेसबुक असा लगे 500 500 प्लस सबस्क्रायबर आलं, लगे अकाउंट लगे मॉनिटाईज लगे होल, असं आता सकाळी वरती टाकू नको ना, पाहत नाव यूज करावा.
नाही टाकीत जे. चला आता जाऊ. भैयानी फुकटचा ज्ञान दिला आम्हाला, बिना पैशांची दुकान. बाय. निहालला सोडला आता ना, आल्यावर लगे बिस्किटा घेवाला बिकानेर मध्ये. कितना पैसा तू, कितना हुआ? आता आलो मी निहालला सोडून घरी ना. आता घेतल्या डाळिंब ना गाजर खायला. आज बीट संपल्यान म्हणून बीट आणायला जावला. आता वैताग आले म्हणा, म्हणून डाळिंब ना गाजरच खातो आता. चला, आता आलो मी फिरून बिरून घरी आणि डाळिंब ना गाजर पण खाला. चला तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढाच. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.